नगरपालिका निवडणुका झाल्या, महानगरपालिका निवडणुका झाल्या, महायुतीमधले तिन्ही पक्ष अनेक ठिकाणी वेगवेगळे लढले. यात एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप हा सामना काहीसा सौम्य होता, पण अजित पवार विरुद्ध भाजप हा सामना मात्र सगळ्या राज्यात गाजला. अजित पवारांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा काढला, अजित पवारांनी सत्ता पणाला लावून भाजपला अंगावर घेतलं. मुरलीधर मोहोळ, महेश लांडगे हे भाजपचे पैलवान थेट अजित पवारांना भिडले आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महानगरपालिकांमध्ये अजित पवारांना दणका दिला. अजित पवारांच्या जुन्या बालेकिल्ल्यांमधून अक्षरशः त्यांना वजा केलं. पण भाजप फक्त हा एकच डाव टाकून थांबणार आहे का? तर नाही. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातल्या जिल्हा परिषद निवडणुका काही दिवसांवर आहेत. प्रचाराला सुरुवात सुद्धा झाली आणि अशातच एक बातमी आली, पुणे जिल्हा परिषदेच्या कारभाराची गोपनीय चौकशी सुरू झाल्याची. अशातच एक फोटो समोर आला, पुण्यात भाजप आणि शिवसेना नेत्यांची जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं बैठक सुरू असल्याचा. थोडक्यात जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून भाजपने हालचाली सुरू केल्यात. जिल्हा परिषद निवडणुकांच्या निमित्ताने नवा अंक सुरू झालाय. अजित पवारांवर पुन्हा डाव टाकण्यात येणार आहे. पण हा डाव कसा असेल, अजित पवार कसे अडकू शकतात आणि होम पिचवर कसे बॅकफुटला जाऊ शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राज्यात 5 फेब्रुवारीला 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत येणाऱ्या 125 पंचायत समित्यांसाठी मतदान होणार आहे. या 12 जिल्हा परिषदांमध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा हे अजित पवारांसाठीचं मैदान असणार आहे. आधी विधानसभा, मग नगरपालिका आणि आता महानगरपालिका निवडणुकांमध्ये इथं अजित पवारांची प्रचंड कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे बाउन्स बॅक करायचं असेल तर अजित पवार यांच्यासाठी हा चान्स आहे आणि अजित पवारांना याच मैदानातून बाहेर ढकलायचं असेल तर भाजपसाठीही हा चान्स आहे. त्यामुळे डाव प्रतिडाव रंगणार ते याच मैदानात. आता सगळ्यात आधी बघावं लागेल या जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी किती वजा झाली. तर पुणे जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 8 आमदार आहेत. ज्या दोन्ही महानगरपालिकांमध्ये आधी सत्ता होती त्यातल्या पुणे महानगरपालिकेत 27 आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 37 नगरसेवक आहेत. सोलापूर जिल्ह्यात आमदारांचा आकडा 0 आहे आणि महानगरपालिकेत फक्त 1 नगरसेवक आहे. सांगली जिल्ह्यात 0 आमदार पण महानगरपालिकेत नगरसेवकांचा आकडा 16 आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 1 आमदार आणि महानगरपालिकेत 2 नगरसेवक. सातारा जिल्ह्यात 2 आमदार असं राष्ट्रवादीचं संख्याबळ. थोडक्यात कधी काळी जो पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचं बलस्थान होता तिथं राष्ट्रवादीची पीछेहाट होताना दिसतेय. या 5 जिल्ह्यांमधल्या एकाही महानगरपालिकेत राष्ट्रवादीची एक हाती सत्ता नाहीये. पुणे सोडलं तर आमदारांचं बळ कुठेच नाहीये. त्यामुळेच महानगरपालिका गमावणं, आमदारांची संख्या कमी होणं यातून राष्ट्रवादी हक्काच्या मैदानातूनच मायनस होताना दिसतीये. आता इथं प्लस जाण्यासाठी अजित पवार अर्थातच ग्राउंड टाकतायत. महानगरपालिका निवडणुकांचा निकाल लागला आणि अजित पवारांनी बैठकांचा सपाटा सुरू केला. या बैठका झाल्या शरद पवारांसोबत किंवा मग शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत. निकालाच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी अजित पवार शरद पवारांच्या भेटीला पोहोचले. त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याच्या संदर्भात चर्चा झाल्याचं सुद्धा सांगण्यात आलं. शरद पवारांच्या आमदारांनीही भेटीगाठी सुरू केल्या.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी पुणे आणि इतर जिल्हा परिषदांमध्ये दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्रच लढलं पाहिजे आणि दोन्हीकडचे उमेदवार घड्याळ या चिन्हावरच लढले पाहिजेत अशी भूमिका घेतली. तर काही नेते अजित पवार महायुतीतून बाहेर पडले तरच त्यांच्याशी युती शक्य आहे या गोष्टीवर ठाम राहिले. दोन्ही राष्ट्रवादी आपलं होमपेज राखण्यासाठी मैदानात उतरल्या तरी त्यांना चान्स किती मिळतो हे सुद्धा पाहावं लागतं, कारण याच होम पिचवर शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा वजा होण्याच्याच वाटेवर आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे महानगरपालिकेत 3, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 0, सोलापूर महानगरपालिकेत 0, सांगली महानगरपालिकेत 3 आणि कोल्हापूर महानगरपालिकेत 0 नगरसेवक आहेत. शरद पवारांचे त्या त्या जिल्ह्यातले नेते आपलं नगरसेवकांचं पॉकेट सुद्धा राखायला कमी पडलेत. त्यामुळे भावनिक आधार आणि दोन्ही गटांचं एक चिन्ह या पलीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन ग्राउंडवर किती ताकद तयार करणार हा मुद्दा आहेच. त्यामुळे एकत्रित लढून सुद्धा सत्ता आणायचे, निसटलेलं मैदान पुन्हा मिळवण्याचे चान्सेस दोन्ही राष्ट्रवादींकडे कमीच राहतात. पण अर्थात किमान फाईट उभी करण्यासाठी दोन्ही पक्षांचं एकत्र येणं आणि एकाच चिन्हावर लढणं फायद्याचं ठरू शकतं. यातही स्थानिक गट तट एकमेकांशी किती जुळवून घेतात हा खेळ महत्त्वाचा असणार आहेच. पण मुख्य अडचण दोन्ही राष्ट्रवादी वजा होणं, ग्राउंडवर नेते अपयशी होणं ही नाहीये. मुख्य अडचण आहे अजित पवारांसाठीच्या मैदानात भाजपची आखणी किती भक्कम आहे, भाजपचे डाव कुठले सुरू झालेत. सातारा जिल्ह्यात भाजपने विधानसभेलाच राष्ट्रवादीला दणका दिला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यातून राष्ट्रवादीचे 3 आणि भाजपचे 2 आमदार निवडून आले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपचा आकडा 4 आहे आणि राष्ट्रवादीचा 2. त्यातही फलटणचे राष्ट्रवादीचे आमदार सचिन पाटील हे भाजपचेच, ते फक्त लढले घड्याळावर. साहजिकच विधानसभा निवडणुकीतच भाजपने सातारा जिल्ह्यातून राष्ट्रवादीला कॉर्नर केलं होतं. सोलापूर जिल्हा हा तर पवार काका पुतण्यांचा बालेकिल्ला, पण पालकमंत्री असणाऱ्या जयकुमार गोरे यांनी इथून राष्ट्रवादीचे अनेक मोठे नेते गळाला लावले आणि इथून अजित पवारांची ताकद कमी केली. त्यामुळे साहजिकच भाजपने इथे डाव टाकला तो ताकद कमी करून. पण प्रश्न होता पुण्याचा. पुण्यात पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महत्त्वाच्या महानगरपालिका, या दोन महानगरपालिकांच्या क्षेत्राचा विचार केला तरी इथून 11 आमदार निवडून येतात. दोन्ही शहरांचं अर्थकारण प्रचंड मोठं. विषय नुसता शहरांचा नाही तर ग्रामीण भागातून मिळणारं राजकीय बळ सुद्धा मोठं आहे. पण मागच्या महिन्यात झालेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपने पुणे ग्रामीणमध्ये अजित पवारांची कोंडी केली. अजित पवारांनी सर्वाधिक नगराध्यक्ष बसवले असले तरी अनेक ठिकाणी पॅनल भाजपचं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष अत्यंत कमी फरकाने असेच निकाल लागले आहेत. त्यामुळे इथे अजित पवारांना चाल सोपी नसणार आहे. पुणे जिल्हा परिषदेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सत्ता होती, त्यामुळे इथे अजित पवारांचा जोर मोठा आहे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये अजित पवारांनी भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करत रान उठवून दिलेलं. अशातच सोमवारी पुणे जिल्हा परिषदेच्या कारभाराची गोपनीय चौकशी सुरू असल्याच्या बातम्या आल्या आणि भाजपने अजित पवारांवर डाव टाकल्याची चर्चा सुरू झाली. कारण या चौकशीवरून जे काही समोर येईल त्यावरून भाजप अजित पवारांना घेरणार हे नक्की.
आता भाजपचे डाव फक्त इथवर मर्यादित राहतात का, तर नाही. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ज्या मैदानात अजित पवार उतरत आहेत त्या मैदानात भाजपचे पैलवान शड्डू ठोकून तयारीत आहेत. साताऱ्यात मंत्री shivendra raje bhosale यांचा जोर आहे, पण इथं माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची ताकद आहे. त्यामुळे हे दोन्ही नेते मिळून अजित पवारांना घेरू शकतात. त्यातही निंबाळकरांच्या मागे देवेंद्र फडणवीस यांचं बळ असल्याचं वारंवार दिसून आलंय. साताऱ्याच्या ज्या पट्ट्यात अजित पवारांचा वैयक्तिक होल्ड आहे त्या पट्ट्यात रणजित निंबाळकरांची चांगली ताकद आहे, त्यामुळे इथे ते अजित पवारांवर डाव टाकू शकतात. तिकडे सोलापुरात जयकुमार गोरे यांनी आपलं एक हाती वर्चस्व बसवलं आहेच. अजित पवारांच्या जवळचे अशी ओळख असलेल्या राजन पाटलांना आपल्यासोबत घेणं, त्यांना बळ देणं, इथून लावलेला सुरुंग त्यांनी महानगरपालिका निवडणुकांमध्येही कायम ठेवला. भाजपचे 102 पैकी 87 नगरसेवक निवडून आले, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आकडा 1वर आहे. त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील यांच्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून मतभेद आहेत. पण जयकुमार गोरेंनी सगळ्या जिल्ह्यात तयार केलेली ताकद, वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये तयार केलेला होल्ड अजित पवारांना चित करण्यात महत्त्वाचा ठरू शकतो. हीच जबाबदारी सांगलीमध्ये गोपीचंद पडळकर पार पाडू शकतात. महानगरपालिका निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं असलं तरी इथं सगळ्यात मोठा पक्ष भाजपच ठरला. त्यातही पडळकरांची पवार विरोधाची लाईन आणि त्यांना राज्य भाजपच्या नेतृत्वाकडून मिळत असलेलं बळ बघता सांगलीच्या मैदानात सुद्धा भाजपने अजित पवारांच्या विरोधात पैलवान उतरवला आहेच. कोल्हापुरात अजित पवारांकडे hasan मुश्रीफ आहेत, पण यावेळी महानगरपालिका निवडणुकीत मुश्रीफ काहीसे बॅकफुटला गेले. त्यात आता समरजित सिंह घाटगे हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू आहेत. तसं झाल्यास घाटगे मुश्रीफांवर अंकुश ठेवू शकतात. त्यातही मुश्रीफ यांचीच भूमिका मागच्या काही दिवसांपासून भाजप प्रो होत असल्याच्या चर्चाही होत आहेत. त्यामुळे इथेही भाजप अजित पवारांना कोंडीत पकडू शकतो. पण अजित पवारांची मेन फिल्डिंग कुठे लागत असेल तर ती आहे पुण्यात. महानगरपालिका निवडणुका झाल्यावर लगेचच पुण्यात शिंदेंची शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांची एक बैठक झाली. हे दोन्ही पक्ष या निवडणुकीत एकत्र लढण्याच्या शक्यता वाढल्या, पण विषय अर्थात बैठकीपुरता मर्यादित नाही. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात भाजपने इथे वेगवेगळे पैलवान उतरवले आहेतच. दौंडमध्ये राहुल कुल, भोरमध्ये संग्राम थोपटे, पुरंदरमध्ये संजय जगताप, शिरूर जुन्नर पट्ट्यात महेश लांडगे, इंदापूरमध्ये प्रवीण माने, प्रदीप गारटकर, मावळात बाळा भेगडे अशी पुण्यातली फिल्डिंग टाईट आहे, ज्यात गोपनीय चौकशीच्या बातमीने भर घातली आहे. थोडक्यात जिल्हा परिषद निवडणुकांच्या निमित्ताने अजित पवार विरुद्ध भाजप हा नवा संघर्ष सुरू झालाय, ज्यात भाजप पुन्हा अजित पवारांवर डाव टाकणार आहे. पक्षप्रवेश, बैठका आणि चौकशी ही तर फक्त सुरुवात आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा हा डाव जिल्हा परिषद निवडणुकांमध्येही बसेल की यावेळी अजित पवार हा डाव परतवून लावतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.